श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्य शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे त्रेपन्नाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण षष्ठी, शुक्रवार, दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे एकोणपन्नास, दिनांक वीस सहा एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांनी फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णव मधील पंढरपूर वाडी कोल्हापूर वास्तव्यात भक्तांशी केलेल्या हितगुजाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, पूर्वी पाटील महाराज होऊन गेले. त्यांची धर्मशाळा वाडीला झाली आहे. मी पूर्वी त्यांना पाहिलेले आहे. ती व्यक्ती काही वैदेही अवस्थेत नव्हती. सतत कसली तरी शर्टाची किंवा कोटाची कॉलर तोंडामध्ये चघळत असत. त्यांनी आल्यावर पायावर डोके ठेवले होते. ते गुप्त होतात व प्रगटही होतात असे ऐकले होते, पण तेवढी योग्य व्यक्ती नव्हती. त्यांच्या अंगावर नेहमी कोरे धोतर, कोट, पागोटे असे. राजकारणी लोकांना हे ठीक असतात, इतरांच्याही सर्वांना पात्र नव्हती. अशीच एक व्यक्ती नगरला होती. त्यांचे नाव कोंडेमामा होते. ती व्यक्ती अनुभवसिद्ध नव्हती, परंतु त्यांचा उपद्रव कोणाला नव्हता. खूप माणसं त्यांच्या पाठीमागे होती. मला काही त्यांची उच्च अवस्था दिसली नाही. असे साधुत्व मनुष्यास राहूच्या दोषाने येते. कोंडेमामा नेहमी गादीपाटाचे कपडे अंगावर घालत असत. गुजराती समाजात त्यांची उठबस जास्त असायची. अशा व्यक्तींना नुसते साधुत्व आले तरी अधिकार येत नाही. अधिकार असेल तर त्या साधुत्वाला अर्थ आहे, नाहीतर नुसते जीवन कंठित राहावे लागते. हा प्रकार बिनखात्याच्या मंत्र्यासारखा आहे. अनेक स्त्रिया पुरुष अशा प्रकारच्या समाजात दिसतात. चारही वर्णात हा प्रकार आढळतो. अशा व्यक्ती कोणाशीही बोलत नाहीत, परंतु असे साधुत्व खाजगी जीवनात उपयोगी नाही. असे साधुत्व चोख्या मेळालाही आले होते. त्यांच्या अभंगातच तसा उल्लेख आहे. एका जन्मात मुक्ती तीन वर्णातील माणसांना येते. चौथ्या वर्णातील माणसांना पुन्हा पुन्हा साधुत्व घ्यावे लागते.
तुकारामांनाही खूप लोकांनी त्रास दिला आहे, परंतु त्यांचे वैशिष्ट्य त्यांनी एकदाही अभंगात लोकांची निंदा तक्रार केली नाही. त्यांनी ज्ञानेश्वरांना उच्च स्थानी मानले. ज्ञानेश्वरांशी ते गुरुशिष्याच्या नात्याने मनाने राहत होते. अशा लोकांच्या मनाचा ठाव आपणास लागत नाही. तुकारामांच्या सारखी व्यक्ती वारकरी पंथात कोणी त्यांच्यानंतर झाली नाही. ही नंतरची मंडळी सुरुवातीला सोवळ्याला नावे ठेवू लागले होते. त्यांना खरे पाहता विदूषकच म्हणायला पाहिजे. नाथपंथातील होते तरी त्यांनी वारकरी पंथाची स्थापना केली. नाथपंथातही वारकरी पंथाप्रमाणे ज्ञानोत्तम व्यक्ती झाली नाही. वारकरी म्हणजे देवदर्शनाला जाताना रस्त्यात त्रास झाला, लोकांनी हल्ला केला तर त्यांच्यावर काठीने वार करा. पूर्वी इंग्रज लोकांच्या काळात पायी प्रवासाला जाताना वाटेत खूप अडचणी संकटे येत असत, त्यामुळे असा मार्ग लोकांनी शोधून काढला. तुकाराम हे साक्षात्कारी होऊन गेले. अजूनही ते दर्शन देऊ शकतात. बहिणाबाईनेही तुकारामांनाच गुरु मानले आहे. अव्यक्त झालेली शक्ती पुन्हा पुन्हा प्रकट झाली होती. अव्यक्त शक्ती अजूनही काम करीत असलेली आपल्याला दिसते. आद्य शंकराचार्यांनी मठ स्थापन केले असल्याने ते सध्या नसले तरी मठाचे कार्य व्यवस्थित चालू आहे. सध्या राजकारणामुळे भारतीय धर्म संकटात आले आहेत. पूर्वी एक भक्त आळंदीला ज्ञानेश्वरीची सात पारायणे करायला निघाले होते. त्यांनी मला निघताना तसे सांगितले. मी त्यांना तसे न करण्याबद्दल सांगितले होते, परंतु त्यांनी ते ऐकले नाही. अखेरीस ते आळंदीला पारायणासाठी गेलेच. पारायण चालू केल्यानंतर त्यांना तिसऱ्या दिवशी दृष्टांत झाला, हे बंद कर असा कानात आवाज ऐकू येऊ लागला. पुन्हा चौथ्या पाचव्या दिवशीही तोच कानात आवाज ऐकू येऊ लागला, हे बंद कर, तुला सांगितले होते ना, मग काय? ते भक्त पारायण बंद करून परत इथे आले. ते इथे आल्यावर मला त्यांचे हसू आले. तेव्हा ते रागावले व म्हणाले, तुम्ही देवाला सांगितलेले दिसते, आता मी पारायण बंद करून परत आलो आहे, पुन्हा आता आळंदीला दर्शनाला जाणार नाही. असा देवावर राग हा हवाच. तेव्हा माझे वय फक्त सतरा वर्ष होते. अनुभवाने सिद्ध असल्याने असे घडते. आता त्या भक्ताचे नातू इथे दर्शनाला येऊ लागलेत. तेही त्यांचे आजोबा जिथे आले होते त्याच चरणांशी परत आले आहेत. त्यांना आता अनुभव येतील किंवा येणार नाहीत हे काही सांगता येत नाही. पूर्वी देशमुख नावाचे एक भक्त होते. ते नेहमी शिवपार्वती म्हणत. त्यांना दर्शन हवे होते. त्यांनी मला तसे शिवपार्वतीचे दर्शन होईल काय म्हणून विचारले. मी त्यांना सांगितले, भगवान श्री शंकर हे लिंग स्वरूपात असल्याने व्यक्त होण्यास वेळ लागतो. आम्हालाही हे अनुभव आहेत. माणसाचा अंत तो पाहत असतो. भगवंताचे दर्शन करून घेण्याचा भाव तुमच्या मनाला झाला आहे हे खूप आहे. ही इच्छा तुमची वाया जाणार नाही.
या जन्मी त्याचे दर्शन नाही झाले तरी पुढच्या जन्मी नक्की त्यांचे दर्शन होईल. भगवंत काही भक्तांना दिलेला शब्दही पाळतात. आपल्याकडे मागे दिनकर दीक्षित नावाची बत्तीस वर्षांची व्यक्ती दर्शनाला येत असे. त्याला भगवंतांना भेटण्याची प्रत्यक्ष दर्शनाची ओढ लागली होती. त्यांनी मला भगवंताचे दर्शन होईल काय म्हणून विचारले. मी त्यांना सांगितले की ते तुम्हाला सगुण रूपात दिसणार नाहीत हे नक्कीच, परंतु दर्शन मिळू शकेल. त्यासाठी त्यांना गीतेचा अठरावा अध्याय एकशे आठ दिवस वाचायला सांगितले. त्यांनी ते रोज अध्याय वाचायला सुरुवात केली. एकशे सातवा दिवस उलटल्यावर ते मला भेटले व म्हणाले, अजून मला दर्शन कसे झाले नाही? मी त्यांना एकशे आठ दिवसांची मुदत दिली होती. त्यांना तसे एक दिवस चालूच ठेवायला सांगितले, परंतु त्या रात्री म्हणजे शेवटच्या रात्री त्याला स्वप्नात घोड्यांच्या टापांचा आवाज रस्त्यातून चालताना असा आला. तेवढ्यात भगवंत श्रीकृष्ण एका घोड्याच्या रथातून भरकन पुढे निघून गेल्याचे त्यांना दिसले. जाताना ते त्याच्याशी काही न बोलता नुसते बघून हसले. त्या भक्ताला खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी त्याने येऊन आश्रमात सर्व माहिती दिली. ही शक्ती प्रकट दर्शन कधी देत नाही. प्रत्येकाचे अनुभव वेगळेच असतात. सकाळी अशीच एक व्यक्ती दर्शनाला आली होती. ती व्यक्ती ही प्रथमच दर्शनाला आली होती. ती व्यक्ती सांगत होती की मी आपणास एकदा स्वप्नात पाहिलेले आहे. तसेच नुकतेच कळंबला जाऊन आलो. तिथे एक तेरा वर्षे वयाची मुलगी दर्शनाला प्रथमच आली होती. तिने सांगितले की मी तिला स्वप्नात दिसलो होतो व तिला गुरुवाणी अमृतकण वाचायला सांगितले आहे. हे असेच नेहमी घडत असते. जे आम्हाला नेहमी पाळतात त्यांना स्वप्नात कधीही दर्शन होत नाही. या शक्तीलाच आम्ही ईश्वरी शक्ती म्हणतो. ही शक्ती कधी काय करेल काही सांगता येत नाही. या शक्तीचा प्रभाव प्रचंड आहे. आपण हे सर्व किती स्वीकारू त्यांच्यावर त्याचा प्रभाव अवलंबून आहे. हीच दिव्य शक्ती माझे रूप घेऊन इतरांच्या स्वप्नात जात असते. ती शक्ती आणखी कोणाची भक्तांची रूपे घेत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.